Makar राशीचा स्वामी हा शनी, कर्माचा अधिपती. या राशीच्या लोकांचे जीवन कधीही सरळ रेषेत चालत नाही. प्रत्येक वळणावर परीक्षा, प्रत्येक क्षणी संघर्ष आणि प्रत्येक यशामागे खोल आत्मबल असते. पण आता दिवाळीपूर्वीचा काळ Makar राशीसाठी एका नव्या युगाची सुरुवात ठरू शकतो. कारण शनी, गुरु आणि बुध यांच्या संयुक्त दृष्टी योगामुळे कर्माचा अंतिम अध्याय संपत आहे. जे काही कर्म आपण गेल्या 7 ते 11 वर्षांमध्ये भोगले त्याचे फळ आता Makar राशीला प्रत्यक्ष स्वरूपात मिळणार आहे. चला तर पाहूया दिवाळीपूर्वी Makar राशीच्या जीवनात घडू शकणारे 6 मोठे चमत्कार. पहिले आहे जुने कर्ज आणि अडथळे संपणार, आर्थिक पुनर्जन्म होणार. दिवाळीपूर्वीचा कालावधी म्हणजे आर्थिकदृष्ट्या Makar राशीसाठी मोठ्या शुद्धीकरणाचा काळ आहे. अनेकांना वाटले की पैसा अडकला, व्यवसायात घट झाली आहे किंवा वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी स्थिरावलेले जीवन आहे. पण आता शनीचा उत्तम कर्मफळ योग आणि गुरुची नवमी दृष्टी Makar राशीच्या द्वितीय भावावर प्रभाव टाकते आहे. या काळात जुन्या कर्जांची परतफेड, अचानक पैसे मिळणे अथवा अडकलेले सरकारी काम पूर्ण होणे असे चमत्कारिक प्रसंग घडू शकतात. आर्थिक पुनर्जन्म म्हणजे फक्त पैसा नव्हे, तर आत्मविश्वासाचा पुनर्जन्म देखील आहे. Makar राशीचा स्वभाव कठोर परिश्रमाचा आहे. आता त्या परिश्रमांना फळ मिळणार आहे. दुसरा आहे व्यावसायिक आणि करिअर. जीवनात अप्रत्याशित उन्नती होईल. Makar राशीच्या 10व्या भावात ग्रहांचा दुर्मिळ संयोग घडत आहे. हा भाव कर्म आणि व्यवसायाशी संबंधित असल्यामुळे हा काळ अचानक बदल घडवू शकतो. ज्यांनी अनेक वर्ष मेहनत केली पण योग्य संधी मिळाली नाही, त्यांना या काळात मोठ्या पदावर बढती, प्रतिष्ठित कंपनीत नोकरी किंवा स्वतःचा व्यवसाय वाढवण्याची सुवर्ण संधी मिळू शकते. विशेष म्हणजे काही Makar राशीचे लोक आपल्या जुन्या कामातून बाहेर पडून पूर्णपणे नवा मार्ग स्वीकारतील. जिथे पूर्वी निराशा होती तिथे आता दिशा मिळेल. हा चमत्कार दिसायला व्यावहारिक असला तरी त्यामागे ग्रहांचा दैवी पाठिंबा आहे. तिसरे आहे कौटुंबिक वातावरणात समाधान आणि जुने ताण संपणे. गेल्या काही काळापासून Makar राशीतील लोकांना घरगुती तणाव, गैरसमज आणि नात्यातील दुरावा यामुळे मानसिक अस्वस्थता जाणवत होती. पण दिवाळीपूर्वी शनीची चौथ्या भावातील स्थिर दृष्टीमुळे घरातला नकारात्मक ऊर्जा प्रवाह हळूहळू संपत जाईल. ज्येष्ठ मंडळींचे आरोग्य सुधारेल, नात्यांमध्ये आपुलकी वाढेल आणि घरात शांततेचा वातावरण निर्माण होईल. हा तोच काळ आहे जेव्हा असंतोषाचा शेवट होऊन नव्या प्रेमाचा आरंभ होतो. कर्माचा एक भाग म्हणजे कुटुंबाशी असलेले संबंध आणि आता त्या कर्माचे निवारण होणार आहे. चौथी घटना आहे प्रेम आणि वैवाहिक जीवनात भावनिक चमत्कार. Makar राशीचा प्रेमभाव पंचम भाव बुध आणि शुक्र यांच्या सशक्त प्रभावाखाली येत आहे. त्यामुळे ज्या नात्यांमध्ये अंतर आले होते तिथे पुन्हा जवळीक निर्माण होईल. ज्यांना आतापर्यंत प्रेमात निराशा आली होती त्यांना या काळात अनपेक्षितपणे कोणी विशेष व्यक्ती भेटू शकते.
वैवाहिक जीवनात गैरसमज दूर होऊन परस्पर समजूत आणि आदर वाढेल. कर्माचा एक गूढ अर्थ असा आहे की ज्या नात्यांमधून आपण आत्मशिक्षण घेतो त्या नात्यांचे अंतिम परिणाम आपण दिवाळीपूर्वी अनुभवतो. या काळात काही नाती संपतील, पण जी टिकतील ती आयुष्यभरासाठी पवित्र होतील. पाचवे आहे आरोग्य आणि मानसिक शांतीचा मोठा बदल. गेल्या काही महिन्यांपासून मकर राशीतील व्यक्तींना शारीरिक आणि मानसिक दोन्ही थकवा जाणवत होता. पण आता चंद्र आणि गुरुचा त्रिकोण योग शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवेल, जुने आजार कमी होतील, निद्रानाशाचा त्रास कमी होईल आणि मनात सकारात्मक विचारांचा संचार होईल. या काळात ध्यान, योग आणि सूर्योपासना केल्यास मन स्थिर होईल आणि कर्माचे ओझे हलके वाटेल. आरोग्याचा हा चमत्कार केवळ शरीरापुरता मर्यादित नाही, तर तो आत्मिक पातळीवरचा उपचार आहे. सहावे आहे आत्मजागृती आणि कर्मचक्राचा शेवट. परमेश्वराचा संदेश असेल. हा सर्वात गूढ पण महत्त्वाचा चमत्कार आहे. दिवाळीपूर्वीचा काळ Makar राशीसाठी आत्मजागृतीचा आहे. शनी ग्रह जेव्हा आपले कर्मफळ पूर्ण करून शेवटच्या टप्प्यावर येतो तेव्हा तो व्यक्तीला जीवनाचे खरे उद्दिष्ट दाखवतो. या काळात काही Makar राशीतील लोक आध्यात्मिक दृष्टिकोनातून जागरूक होतील. ध्यान, एकांत आणि आत्मपरीक्षणातून त्यांना जाणवेल की सर्व संघर्ष व्यर्थ नव्हता, तो आत्मशुद्धीचा प्रवास होता. हीच वेळ आहे जेव्हा कर्माचा अंतिम अध्याय संपतो आणि नवे जीवन सुरू होते. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव आणि Makar राशीसाठी यंदा हा प्रकाश आत्मप्रकाश ठरणार आहे. कर्म संपून भाग्याचा दरवाजा उघडणार आहे. Makar राशीचा आत्मप्रकाशाचा काळ सुरू होईल. Makar राशीचा संपूर्ण जीवन प्रवास म्हणजे एक शिक्षणाचा ग्रंथ आहे. शनीच्या आधिपत्याखाली जन्मलेली ही रास नेहमीच कर्तव्य, संयम आणि जबाबदारीने जगते. पण गेल्या अनेक वर्षांपासून Makar राशीच्या व्यक्तींना जीवनात सतत परीक्षा, विलंब, ताण, विश्वासघात आणि संघर्ष यांचा सामना करावा लागला. त्यांच्या प्रत्येक यशामागे अश्रू होते, प्रत्येक पराभवामागे धडा होता, प्रत्येक पराभवामागे धडा होता. हे सर्व फक्त योगायोग नव्हते, हा कर्माचा अभ्यासक्रम होता जो आता संपत चालला आहे. दिवाळीपूर्वीचा हा काळ म्हणजे Makar राशीसाठी शनीच्या कर्मचक्राचा अंतिम निष्कर्ष आहे. या काळात Makar राशीसमोर एक वेगळा अध्याय उघडणार आहे, ज्यामध्ये जुन्या कर्मांची समाप्ती होऊन नवीन कर्मांची निर्मिती सुरू होईल. हा काळ सांगतो की आता तुला भोगायचे काही उरले नाही, आता तुला फळ मिळायचे आहे. ज्यांनी वर्षानुवर्षे परिश्रम घेतले पण योग्य फळ मिळाले नाही, त्यांच्यासाठी हा काळ म्हणजे दैवी न्याय देणारा काळ आहे. या निष्कर्षाचा अर्थ असा की Makar राशीच्या जीवनात आता संघर्षाची जागा स्थैर्य घेणार आहे, भीतीची जागा आत्मविश्वास घेणार आहे, अंधाराची जागा ज्ञानाचा प्रकाश घेणार आहे. शनीचा प्रभाव नेहमी कठोर असतो, पण तो अन्याय करत नाही. तो प्रत्येक आत्म्याला त्याच्या कर्मानुसारच फल देतो. त्यामुळे दिवाळीपूर्वी Makar राशीला जाणवेल की गेल्या काही वर्षाचा प्रवास हा शिक्षा नव्हता, तर आत्मशुद्धीचा टप्पा होता. शनीने तुम्हाला जे काही गमावले ते पुन्हा देण्यासाठीच हा नवा काळ येतो आहे. फक्त इतकं लक्षात ठेवा, जे काही मिळणार आहे ते मिळवण्याची मनाची तयारी आणि आध्यात्मिक स्वच्छता हवी.
दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव, पण मकर राशीसाठी ही दिवाळी केवळ बाहेरच्या दिव्यांची नाही, तर अंतरंगातील दिव्यांची ज्योत पेटवणारी ठरणार आहे. या दिवाळीत तुम्ही जेव्हा पहिला दिवा पेटवाल तेव्हा तो केवळ घराचा नाही, तर आत्म्याचा दिवा असेल, जो तुम्हाला आठवण करून देईल की अंधार संपला आहे, आता तुमचा काळ सुरू झाला आहे. कर्माचा शेवट म्हणजे फक्त भूतकाळाचा विसर नव्हे, तर भविष्यातील नव्या जबाबदारीची सुरुवात आहे. मकर राशीला आता परमेश्वर सांगतो, तू परीक्षा उत्तीर्ण झालास, आता तुला तुझ्या कर्मफळाचा मान मिळणार आहे. पण विसरू नकोस, तुझ्या प्रकाशाचा उद्देश इतरांना प्रकाश देणं आहे. म्हणून या दिवाळीत मकर राशीने केवळ आनंद साजरा करायचा नाही, तर आपल्या आतापर्यंतचे अनुभव समजून घ्यायचे, आभार व्यक्त करायचे आणि नव्या आशेने पुढे चालायचे. हा काळ म्हणजे कर्म संपल्यावर भाग्याचा दरवाजा उघडणारा क्षण आहे, जो काही लोकांना आयुष्यात एकदाच मिळतो.